सेकंद. रात्रीचे बारा वाजून सात मिनिटे. रात्रीचे बारा वाजून आठ मिनिटे. रात्रीचे बारा वाजून नऊ मिनिटे. शून्य लाईव्ह चॅटवर शून्य सतरा लाईव्ह श त च श कॅम मा री हाय स थेट तीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या पटापट लाईव्हवरती. गुड मॉर्निंग सर्वांना, सर्व मित्रमंडळींचे राम राम.
लाईव्ह शून्य एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्हवरती पटापट कमेंट करा,
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मम्मी, रुमाल आण
तीन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापट. रूप गुणवंताचे बदलता रूप गुणवंताचे.
लाईक श च श कॅम मा री हाय स थेट तीन सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. लग्न.
चार नऊ आता पाहत आहेत शून्य लाईक. चार मिन नऊ आता पाहत आहेत शून्य लाईक. श चॅट निर शेअर कॅमेरा सुरू मायक्रोफोन म्यूट. मायक्रो कॅमे शेअर निर चॅट शक्त लाईक एकोणीस आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
जोराना रे बापा रुमाल बी.
काय म्हणतो रे भाऊ?
नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
हाव का?
पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाच थेट हाय रि माय कॅम श नि च शक्त लाईक दहा आता पाहत आहेत एक लाईक. पाच थेट स हाय ग्रीन रिटर्न मायक कॅमेरा मायक्रो.
रुमाल कुठे कोण तुला?
मायक्रोफोन म्यूट करा.
पटापट कमेंट करा भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईव्हला लाईक करा. कसे आहेत सर्व मित्रमंडळी? बुरा ना मानो होली है होली है होली मिस. कमेंट करा पटापट.
कॅमेरा माय री ग्री स थेट स चार आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा पटापट, कमेंट करा.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक. आठ मी तीन आठ आठ थेट समाप्त. तुम्ही.